नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील महिलांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका, शेअर करा. आणि महिलांच्यासाठी आता एक शासनाकडून योजना आपल्याला मंजूर झालेली आहे, ती म्हणजे पिंक ई रिक्षासाठी. तर ह्या रिक्षा घेण्यासाठी फक्त महिलांच्यासाठी राज्यात 10,000 महिलांच्यासाठी आहे, ही सीमित योजना आहे. मुंबईतील जवळजवळ 1400 महिलांना त्या योजनेचा लाभ मिळेल. वसई विरार नगरपालिकेत 400 महिलांचा मिळेल, नाशिकला मिळेल, ठाण्यामध्ये 1000 महिलांचा मिळेल, पुण्यामध्ये 1001 महिलांना मिळेल, नवी मुंबईत 600 महिलांना मिळेल, नाशिकला मिळेल, नागपूरला. म्हणजे अशा ह्या महिलांच्यासाठी ही योजना आहे की तुम्हाला रिक्षासाठी, पिंक ई रिक्षासाठी सुमारे 55,000 रुपये अनुदान मिळणार आहे, तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्ही फक्त 10% रक्कम म्हणजे रिक्षाच्या किमतीच्या 10% रक्कम हे राष्ट्रीयकृत बँकेत तुम्हाला भरावी लागेल आणि सुमारे 55,000 हे तुमच्या खात्यावरती शासनाचे म्हणजे महिला बाल कल्याण विभागामार्फत तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. आणि मग त्याच्यातून तुम्हाला रिक्षा चालवून व्यवसाय हा चालू करायचा आहे ना, काम करायचं आहे. म्हणजे रिक्षा चालवण्याचं तुम्हाला, आणि ही पिंक कलरची रिक्षा असेल, महिलांनीच चालवावी लागणार आहे. परंतु तुम्हाला अर्ज करताना तुमच्याकडं लायसन बिल्ला, 15 वर्षाचा दाखला, पोलीस रिपोर्ट ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. तर आता महिलांनी ताबडतोब तयारी करा आणि ज्यांना ज्यांना ह्या महिला इच्छुक आहेत लवकरच तुमचे अर्ज मॅन्युअल पद्धतीनं सुद्धा भरून घेतले जातील आणि मग तुम्हाला त्यांची निवड केली जाईल. आणि फक्त हे सीमित योजना आहे, तुम्ही म्हणशील सगळ्या महिलांना मिळणार का, असं नाही. फक्त 10,000 महिला, राज्यातील 10,000 महिला आहेत, त्यात मुंबईच्या वाटणीला 1400 महिलांच्यासाठी त्या पिंक रिक्षा वाटणीला आलेल्या आहेत. वसई विरार नगरपालिकेच्या हद्दीत 400 महिलांना आहेत, ठाण्यामध्ये 1000 महिलांना आहेत. तर प्रत्येकानं महिलांनी आता पुढं आलं पाहिजे. जर तुमच्याकडं लायसन बिल्ले असतील तरच तुम्हाला तो अर्ज भरता येणार आहे, नाहीतर तुम्हाला अर्ज भरता येणार नाही. तर महिलांनी आता पुढाकार घ्या, महिलांनी पुढं या, लायसन बिल्ले हे काढा आणि पिंक ई रिक्षासाठी तुम्हाला 55,000 रुपये अनुदान मिळवा. म्हणजे ते रोख तुमच्या खात्यात जमा होणार आहेत आणि फक्त बँकेकडून 70% लोन आणि तुम्ही 10% रक्कम तुम्हाला भरावी लागेल आणि 70% 5-6 वर्षासाठी तुम्हाला ते कर्ज मिळेल कमी व्याजातलं. हेही मात्र तुम्ही विसरू नका. ही महिलांच्यासाठी योजना आहे. महिलांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. वाहतूक व्यवस्थेविषयी काम असतात. प्रॅक्टिकली ही योजना आपल्याला अंमलबजावणी करायची आहे, परंतु महिलांच्याकडे लायसन बिल्ले नसल्यामुळं तुम्हाला त्याचा मग लाभ मिळणार नाही. तर महिलांनी प्रत्येकाने पुढाकार घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, तर तुम्हाला पुढची दिशा मिळेल. तुम्ही लायसन बिल्ले काढा आणि बिंदास पिंक ई रिक्षासाठी अनुदान मिळवा, गाडी घ्या, रिक्षा घ्या आणि तुमचा व्यवसाय स्वयंरोजगार हा सक्षम करा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.